काय अजून बोलायचं या मैत्रीबद्दल? म्हणजे मला असं वाटतं की अशी मैत्री फार क्वचित होते <clears throat> ज्याच्यात राग रुसवे होतात, सगळं होतं, पण तुमचा एकमेकांबद्दलचा आदर, ती भावना मैत्रीची आणि कुठलीही इन्सिक्युरिटी नाही. अशी मैत्री फार क्वचित होते की काहीच आम्हाला एकमेकांबद्दल इन्सिक्युरिटी नाही आहे. त्याला जर कळलं की मी काहीतरी खूप छान काम करते तर तो भरभरून माझं कौतुक करेल. तो एखादं चांगलं काम करत असेल, एखादा छान प्रोजेक्ट करत असेल तर मला खूप आनंद होईल त्याच्यासाठी. आणि काय म्हणू आपण, मला ही सिक्युअर मैत्री मला खूप आवडते फ्रँकली स्पीकिंग. कारण त्याचे अनेक मित्र असतील, माझे अनेक मित्र असतील, पण माझ्या बाकीच्या मित्रमंडळींमुळे, त्याच्या बाकीच्या मित्रमंडळींमुळे आमच्यातली मैत्री कधीच बिघडत नाही. आणि ती इन्सिक्युरिटी कधीच येत नाही की आता तर ही यांचीच मैत्रीण आहे, की आता तर हा यांचाच मित्र आहे. ती फिलिंगच कधी आली नाही. ते कायम शिवगौरीसारखंच एक काय म्हणू एक रिलेशन होतं कायमस्वरूपी, विदाऊट एनी इन्सिक्युरिटी आणि विथ रिस्पेक्ट. सगळ्याच गोष्टींच्या बाबतीत रिस्पेक्ट, एकमेकांच्या कामाबद्दलचा रिस्पेक्ट, एकमेकांच्या मतांबद्दलचा रिस्पेक्ट आणि सगळ्याच गोष्टीतला. सो ते ना ती खूप कमी वेळेला अशी मैत्री मिळते की ज्याच्यात तुम्हाला कुठलाही विचार करावा लागत नाही, कोणी समोरचा माणूस जजमेंटल होणार नाही. तर मला खूप आमची मैत्री आवडते. मला हे जे नातं आहे ते प्रचंड आवडतं.